नगर कल्याण महामार्गावरती असणाऱ्या टाकळी ढोकेश्वर येथील गायकवाड वस्तीच्या वळणाजवळ क्रेनला दुचाकीस्वार आडवा गेल्यामुळे त्याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक झाली आहे. मंगळवारी सकाळी 9:30 वाजता ही घटना घडली आहे. या अपघातामध्ये तीनही वाहनामधील 5 जण जखमी झाले आहेत. या जखमींपैकी काहींना अहमदनगर येथील खासगी रुग्णालयात तर काहींना टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. एकीकडे निवडणुकीची घाई गर्दी सुरू आहे, तर दुसरीकडे टाकळीचे सहाय्यक फौजदार रोहिदास शेलार यांनी जखमींना उपचारांसाठी दवाखान्यात हलवण्यास मोठी मदत केली आहे. मंगळवारी सकाळी 9च्या दरम्यान आळेफाट्याकडनं क्रेनला पिकअप टोचन करून नेत असताना टाकळी ढोकेश्वर येथील गायकवाड वस्तीजवळील वळणावरती चारा छावणीवरनं अशोक गोपाळा गोरडे आणि वडील गोपाळा गोरडे हे दुचाकीवरनं उसाची कुट्टी करण्यासाठी घरी जात असताना दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये क्रेननं स्विफ्ट कारला जोराची धडक दिली. त्यामुळे या अपघातामध्ये 5 जण जखमी झाले आहेत. अशोक गोरडे आणि वडील गोपाळा गोरडे हे बाजार समितीच्या वतीनं टाकळी ढोकेश्वर येथील गायकवाड वस्तीवरील जनावरांच्या छावणीवरती मुक्कामी होते. छावणीवरील वीज खंडित झाल्यामुळे जनावरांसाठी ऊसाची कुट्टी करण्यासाठी आपल्या दुचाकीवरनं ते घेऊन चालले होते. या दरम्यान नगर कल्याण महामार्गावरती आळेफाट्याकडनं क्रेन पिकअपला टोचन करून घेऊन जात असताना या दुचाकीची धडक झाली आहे. क्रेनच्या चालकानं दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये समोरून अहमदनगरकडनं कल्याणकडे जात असलेल्या स्विफ्ट कारला जोराची धडक दिली. या तीन वाहनांच्या अपघातामध्ये 5 जण जखमी झाले आहेत. त्यामध्ये 2 जण गंभीर जखमी आहेत. या अपघातामध्ये स्विफ्ट कारमधील अरुण विठ्ठल वानखडे आणि रोशन शिंदे हे दोघे मुंबईकडे जात असताना हा अपघात झाला. क्रेन या पिकअपला अहमदनगरकडे घेऊन चालली होती. या क्रेनचा चालक गणेश सुभाष औटी हा देखील गंभीर जखमी झालाय. दरम्यान घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rohidas Shelar, police constable Sharad Pawar, Suraj Kadam, Nivrutti Salve Mukate हे करत आहेत. विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.